खरोखर सर्व मान्यवरांच पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आभार काय माहिती आले की सर्वांनी आमदार अलिबाग करुड विधानसभा सन्माननीय महेंद्र शेठ नवी साहेब तसेच सर्वांनी व्यक्तिमत्व प्रकाश देसाई साहेब रायगडचा देसा संपर्क प्रमुख आधी मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहू या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे रसिकांनी खरोखर कर, विनंती करते बसून घ्या परत साधने चुशीचे होतील खरोखर मान्यवरांना मनस्वी आभार देईन नक्कीच आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपस्थित राहत आहोत आणि भव्य दिव्य स्पर्धा चार चांद लागलेल्या आहेत आपण आलेले सन्मान्य तुषार जी मानकवले साहेब पेन तालुका प्रमुख आपण जी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेला मान्यवर सन्मान्य प्रकाशी देसाई साहेब रायगड जिल्हा संपर्क प्रमुख आमदार अलिबाग बोराड मुरुड विधानसभा सन्मान्य धन्यवाद सन्मान्य दमदार आमदार महेंद्रशेठ दलवी साहेब तसेच आधी मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहून या स्पर्धेची शोभापती केलेली आहे खरोखर मी विनंती करतोय रसिक मायबा प्रेक्षकांना समोर जे रसिक वर्ग उभे आहे आपल्या मागे सुद्धा मान्यवर उभी बसलेले आहे त्याला सुद्धा सामना पाहायचा सा आहे आपण बसलात तरी चालेल विनंती करतोय सडाई साठी विनीत मोकल एक जबरदस्त शरीर एसटीचा सडाई पट्टू आणि त्याला प्रत्युत्तर देणार राज पाटील वन डबल झिरो वन मातूर म्हणून ज्याला ओळखला जातो ज्याच्या पाया धुमचक्री वादल ग्राउंड नंबर तीन आमदार तो सामना पाहताय काही सामना असेल तो ग्राउंड नंबर तीन वरचा समोरचे मधले अशी वर्ग याला पाय लागला चढाईसाठी बीपी थले रायगड जिल्ह्याचा एक आकडा खेळाडू राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याला वर दिले राष्ट्रीय स्पर्धेत खलोकडे जबरदस्त कामगिरी करणारा असा खेळाडू माघार घेतोय त्याला प्रत्युत्तर देणार राज पाटील रायगडचा मथू वन डबल 100 पायात धूमचक्री वादळ असा राज पाटीलच्या सडया भाग्य अस्मार ग्राउंड नंबर 3 चे रसिकान्स करणार सामना काय होणार साची करते मांडीवर ताप तो आहे कबळीत बाप असं म्हणावा लागेल परंतु सामना काय होईल सर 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 ची धुरा सांभाळताना विपुल मोकल महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू पाहायला मिळेल काय झुंज असेल काय कडवी झुंज असेल विपुल मोकल म्हटलं तर बघा मित्रांनो उभा ठाकला आणि रोखलं गेलंय वारू जय हनुमान तरी एक अभेद खेळ पाहायला मिळेल रसिक मायबापांची विनंती मधले रसिक असलं तर बरं होईल वारंवार तुम्हाला पुकारा करतोय कारण अनेक रसिक वर्ग तुम्हाला सूचना करत आहेत सर्वांना तो चांगला पाहायचा ग्राउंड नंबर तीन वर चढाई साठी पुन्हा एकदा बी न झाले काय होईल सावडा जरी सगळ्याच घरचा साथ अर्थातच ज्युनियर बीपी तले म्हणावं लागेल असा हा खेळाडू परंतु सावळा चढायसाठी राहुल मोखल ग्राउंड नंबर तीन वर नाही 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 हे वादळ थांबणार आहे चढाईसाठी विनीत मोकल सिद्धार्थ देसाई सरका सर्वश्रेष्ठ लाभलेला आणि उच्च गुणा खेळाडू विनीत मोकल सुद्धा अनेक मैदाना गाजवलेला असा खेळाडू आज नवतरण आणिच्या काळावीच्या पाहनात चढाईसाठी परंतु मारकार निश्चित मैदानावर तो जबरदस्त व्यक्तिमत्व दमदार आमदार माननीय मोरदाळवी साहेब यांचे शिराते कर्तव्य सम्मान केला जाईल सत्कार केला जाईल लाइव ना व्हिडिओवरून करूया रुपयेजी ढोबरे शिवसेना पंढरपूर तालुका प्रभू विराईदास यांचा सन्मान होतोय

काय सांगतो ग्राउंड नंबर एक दोन वन ऑल आउट का कतरा मंडराता हुआ यशस्वी चढाई जय हनुमान जय भवानी वाशी ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल बुकार जय हनुमान उचेडे श्री गणेश दिवला रसिकांचं भाग्य आहे ग्राउंड नंबर एक वरचा सा सामना हा दिशादर्शक होईल शेवटचा आणि फायनल मुखार मी महाराष्ट्र पोलीस अर्थात रायगड पोलिसांना विनंती करतोय पन्नास वर्ग पूर्ण विनंती आहे सर्व खेळाडू यांना विनंती आहे मत्स्य पब्लिक आहे बाहेर काढायची आहे कृपया आपण सर्वांनी मत्ती पब्लिक बाहेर काढायची आहे जे प्रेक्षक आहेत कृपया त्यांना विनंती आहे बदे रसिक वर्ग सर्वांना सामना पाहू द्या मित्रांनो विनंती आहे हात जोडून विनंती करतोय कारण ज्याप्रमाणे तुम्ही सामना पाहताय आपल्या मागे सुद्धा रसिक वर्ग आहे जर बसलात तर व्यवस्थित तो सामना पाहता येईल मित्रांनो सर्वांना कारण सामना रंग होणार आहे अजून मध्यांतर झालं नाही जो सामना झाला रणझुंदार कडे विरुद्ध बोलवले यामध्ये रणझुंदार कडे संघ तेरा गुणाने विजय झालेला कारण दोनच मैदान हे लाइव आहे म्हणून विनंती करतोय की मधले रसिक वर्ग जरा बसा जय भवानी वासू जबरदस्त कंट्रोल नंबर सळाईसाठी राहुल मोकल जय हनुमान तरीच्या प्रांगणात तर छंद ही रामाचा बरोबर जिवंत माणसामध्ये आल्यासारखं वाटलंय रसिक वर्ग आहे तर महाराजांसाठी एक निश्चितच घोषणा होईल महाराज गणपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान शस्त्र पारंग राजनिती दुरंदर प्रौढ पुरंदर क्षत्रिय सिंह सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज खरो अंगावर खरोखरच रुपेशात आवाजाची गोडवा आहे संपूर्ण जाती रुपेश जाती धन्यवाद शिवाजी महाराज सर्वांना विनंती आहे चला सर्व मॅचेस थांबवायचे आहेत सर्व मॅचेस थांबवायचे आहेत पंच ग्राउंड नंबर तीन जरा थांबवायची दोन मिनिटं मॅच थांबायचे मित्र ऑफिशियल ग्राउंड नंबर तीन सामना थांबवा सर्वांनी आदरणीय व्यक्तिमत्व झुंजार पिढ्या मंडळाचे सर्व खेळाडू स्टेशन कृषक सहकार्य करा सर्वांना विनंती आहे ही स्पर्धा तुम्हा आम्हा सर्वांची आहे एवढं मोठं अंडा असा तुमच्यासाठी आहे खरोखर शिवसेना युवासेना पेन तालुका आयोजित ही स्पर्धा खरोखर आयोजकांचं धन्यवाद द्यायला हवं कारण स्पर्धा हा अट्टास फक्त तुमच्यासाठी आहे स्टेज समोर विशाल विशाल साईडला साईडला समोर लाईट येतो माझ्या पॅशेज रिकामा करून घ्या लावण्याला सुरुवात झालेली आहे राज पाटील खरोखर रायगड जिल्ह्याचा ज्याला मथुर म्हणून ओळखला जातो वन डबल झिरो वन ज्याच्या पायात धुमचक्री वादल आहे असा हा वेग आपल्याला ग्राउंड नंबर तीन वर पाहायला दिले चढाईसाठी निघालाय राहुल भोई हा सुद्धा एक जबरदस्त खेळाडू पाहायला मिळतोय मात्र काय क्षेत्रसरण करावी सांगा सर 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 करतोय जे समोर रसिक वर्ग उभे आहे त्यांनी मात्रे साहेबांचा येतो जी होईल मी विनंती करतोय आपण समोर येऊन हा सर्वांना स्वीकारायचा आहे अशोकजी मात्रे साहेब वाशी उद्योजक समोर येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे पेन तालुका प्रमुख तुषारजी मानकवडी साहेबांच्या शुभ आपला सन्मान होतोय माहिती उपासने शाल प्रेमाचं प्रतीक पुष्प गुंच्या स्पर्धेची गोडाट म्हणजे सन्मान चिन्ह देव सन्मानित केलं जातोय स्वीकार व्हावा हीच विनंती ही। आहे तद्नंतर पुढील सन्मान सुशांत पिसाड सर उद्योजक यांचा सुद्धा सन्मान होईल स्वीकार व्हावा हीच विनंती ही। आहे मी विनंती करतो भाई माननीय यशवंत जी मोकल साहेब पे तालुका संपर्क प्रमुख आपल्या शुभहस्ते आपण भाई भाई सुशांत किसार साहेबांचा सा। यतोची सन्मान करायचा आहे एक जबरदस्त उद्योग या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सन्मान होत आहे माननीय श्री यशवंत जी मोकल साहेबांचे शुभहस्ते पे तालुका संपर्क प्रमुख धन्यवाद साहेब या स्पर्धेला मुण उपस्थित राहिला तर या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहे पुरी सलमान कवींद्र ग्राउंड नंबर एक वर पहिलाश्वर डोलवी आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर एक साठी चला ग्राउंड नंबर दोन वर पांडवा देवी रायवाडी जय हनुमान चला ग्राउंड नंबर तीन चा सामना समता तिथे होणारा सामना गावदेवी इंद्रनगर चे हनुमान धिरण आपला फायनल कॉल आपण ग्राउंड नंबर तीन कडे स्वागत चला <OK> ग्राउंड नंबर चार साठी पहिला पुकार कालभैरव बोरजे बालमित्र गडक कालभैरव बोरचे बालमित्र गडक राऊंड नंबर चार साठी पहिला पुकार आउट नंबर दोन वर जय हनुमान बोरी विरुद्ध पांडवादेवी रायवाड़ी हा सामना होता तिथे पहिला पुकार पालंद कासू नवतर उस्फोट करावी जय ताईत राहायचं आहे तर होते आहे सामन्याला सुरुवात जय हनुमान उचेडे नवीन युवकांचा भरणा असलेला संघ झुंज देतोय गणेश देवला तर गणेश दिवला संघाचा बोनसचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जाणार प्रतीक धुमाल रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केला असा हा खेळाडू परंतु आज गणेश दिवलांग पाहायला मिळेल अनिल पाटील प्रो कबड्डी मध्ये जयपूर पिंक पॅन संघाकडून त्याने प्रतिनिधित्व केलं असा हा राष्ट्रीय खेळाडू महाराष्ट्र पोलीस गणेश दिवलांग संघात आपल्याला पाहायला मिळेल मैदानात सन्मान अजय ठाकूर यांचा सन्मान होत आहे मी विनंती करतोय उपसरपंच कणे आपल्या शुभास त्या सन्मान होते स्वीकार व्हावा हीच विनंती आहे धन्यवाद खरोखर नाही रामाचा तो कामाचा देह बावीस जानेवारी दोन हजार चोवीस खरोखर हिवाळी साजरी होणार भारतात ना भूतो ना भविष्य या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होणार आहोत पाचशे वर्ष ज्या क्षणाची आपण आतुरतेने पाहत या इतिहासाचे एकमेव साक्षीदार आपण होणार आहोत प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी होणं गरजेचं आहे कारण राम आहे जवाब ही स्पर्धा शिवसेना युवासेना युवासेनाव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा साडी तालुक्याचा उगवता सितारा जयकावड रायगड जिल्हा कुमारगडाच त्यांनी प्रतिनिधित्व केलं असे या वेगाला थांबवणं शक्य नाही कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावता अंदाज वादला लावणं शक्य नाही आता मात्र रायगडचं वादल गरजू लागलेलं आहे भिरकलेलं आहे ग्राउंड नंबर एक वर चला पांडवा देवी रायवाडी विना विलंब चला आपला प्रतिस्पर्धी संघ अर्थात झुंज देणार जय हनुमान भोई या संघाने सुद्धा अनेक माहिती